अंधार होता पिढ्यान पिढ्या, प्रकाश आम्हा दाखविला. ज्योतिबा ज्योतिबा क्रांती सूर्य ज्योतिबा. नमस्कार मित्रांनो, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्त एक सुंदर असं गीत मी आपल्या भेटीला घेऊन येत आहे. गीताचे बोल सत्यशोधक बनूया.
शोधक बनूया, सत्यशोधक बनूया, शोधक बनूया, सत्यशोधक बनूया.
माझे मित्र राजू आठवले सर, कृष्णा दुधे सर, पुन्हा आमची लाडकी गायिका ज्ञानेश्वरी कुदळे आणि मी, आम्ही चौघांनी मिळून हे गाणं गायलेलं आहे. आवडल्यास स्माईल राज या यूट्यूब चॅनलवर बघावं आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचा आशीर्वाद असू द्या. तर आपण सर्व या गीताला प्रेम द्याल हा विश्वास वाटतो. धन्यवाद. शोधक बनूया,
सत्यशोधक बनूया, शोधक बनूया, सत्यशोधक बनूया.